नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे अतिशय चविष्ट, प्रोटीनयुक्त, फक्त 30 मिनिटांमध्ये खूपच सोप्या पद्धतीने soft, spongy, colourful, healthy beetroot dhokla म्हणजेच बीटचा ढोकला आहे. खूपच सोपी रेसिपी आहे. जर का कोणी बीटरूट खात नसेल तर ही रेसिपी त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. तुमच्या घरातील लहान मुलांना ही रेसिपी खूपच आवडेल. हा ढोकला तुम्ही नाश्त्याला किंवा टिफिनला सुद्धा देऊ शकतात. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. बीटरूटचा ढोकला बनवण्यासाठी इथे मी पाव किलो बीटरूट घेतले आहे. सर्वप्रथम त्याची साल काढून घ्यायची, त्यानंतर त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे किंवा तुम्ही किसणीने किसू शकतात. अशा पद्धतीने बीटरूट किसून घेतल्यामुळे मिक्सरमध्ये त्याचे बारीक तुकडे राहणार नाही. तर त्यातील अर्धा किस मी मिक्सरच्या भांड्यात टाकला व त्यात 1 कप पाणी टाकून 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 2 मोठ्या हिरव्या मिरच्या, आल्याचा एक लहान तुकडा याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा व त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. तयार केलेलं बीटरूटचं पेस्ट त्यामध्ये टाकून मिश्रण मिक्स करायचं आहे. बीटरूटची पेस्ट तयार करत असताना इथे आपण फक्त 1 कप पाणी घेतलं होतं, तर या मिश्रणासाठी तेवढं पाणी पुरेसं नाही, म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलेलं बीटरूट त्यामध्ये आणखी पाणी टाकून या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे. व त्याचबरोबर इथे मी 1 मोठा चमचा लिंबाचा रस घेतला आहे, 1 चमचा मीठ घ्यायचं आहे व 1 चमचा साखर घेतली आहे. सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तयार केलेलं मिश्रण साधारणतः 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे व 10 मिनिटानंतर इथे मी एक इनोचं पॅकेट घेतलं आहे. त्यातील सर्व इनो मिश्रणामध्ये टाकून त्यामध्ये 1 छोटा चमचा पाणी टाकायचं आहे व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. एका पसरत ताटामध्ये किंवा केक टिनला थोडंसं तेल लावून तयार केलेलं ढोकल्याचं मिश्रण त्यामध्ये टाकायचं आहे व साधारणतः 15 मिनिटासाठी मिश्रण वाफवून घ्यायचं आहे. 15 मिनिटात बघा तुम्ही इथे पाहू शकता ढोकळा अगदी परफेक्ट शिजला आहे. तर आपण याला डिमोल्ड करूया.
डिमोल्ड केल्यानंतर त्याचे आवडीप्रमाणे तुकडे करायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी ढोकळा कट करून घेते. त्यानंतर इथे मी ढोकळ्यासाठी फोडणी देणार आहे. तर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून एक चमचा राई घेतली आहे, एक चमचा पांढरे तीळ व एक मिरची बारीक कट करून घेतली आहे. त्याचबरोबर एक चमचा मीठ, एक चमचा साखर टाकून अर्धा कप पाणी टाकायचं आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून तयार केलेली फोडणी बारीक कट केलेल्या ढोकल्यावर टाकायची आहे. त्याचबरोबर आवडीनुसार सॉस किंवा चटणी तुम्ही यासोबत ढोकला खाऊ शकता. बघा, तुम्ही पाहू शकता अतिशय सॉफ्ट स्पॉन्जी असा ढोकला तयार झाला आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर तयार झाली आहे आजची खास रेसिपी, अतिशय चविष्ट प्रोटीनयुक्त, फक्त 30 मिनिटांमध्ये बनवा सॉफ्ट स्पॉन्जी कलरफुल सोप्या पद्धतीने बीटरूट हेल्दी ढोकला. खूपच सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.